नमस्कार, Durga_parbhanikar आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सर्दी खोकला कफसाठी घरगुती रामबाण उपाय म्हणजे गुणकारी काढा करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी प्लेटमध्ये 1 इलायची, 2 लवंगा, 5 मिरे, अद्रकचा तुकडा, दालचिनीचा तुकडा, गवती चहा, तुळशीचे पानं, गूळ आणि हळद घेतलेली आहे. आता आपल्याला मसाले कुटून घ्यायचे. खलबत्त्यामध्ये इथे मी आधी कोरडेच मसाले टाकणार आहे. पुन्हा अद्रकीमुळे कुटण्यात येत नाहीत म्हणून इथे मी आधी कोरडे मसाले कुटून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये इथे मी इलायची, लवंग, मिरे आणि दालचिनीचा तुकडा सर्वात प्रथम कुटून घेणार आहे. आपल्याला जाडसरच हे मसाले कुटून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे इथे मी जाडसर मसाले कुटलेले आहेत. आता यामध्ये आपण अद्रकचे तुकडे घालणार आहोत. अद्रक आणि तुळशी पानं लगेच टाकायचे यामध्ये. तुळशीचे पानं आपण कापून पण टाकू शकतो आणि कुटून पण टाकू शकतो, पण कुटल्याने तुळशीच्या पानाचा काढ्यामध्ये छान फ्लेवर येतो म्हणून इथे मी कुटून टाकत आहे. जाडसर असं आपल्याला हे कुटून घ्यायचे मसाले, जास्त बारीक करायचे नाही. बारीक केल्याने सगळ्या मसाल्याचा फ्लेवर निघून जातो म्हणून बघा अशा प्रकारे जाडसरच कुटून घ्यायचे. आता गॅसवर इथे मी पाणी उकळायला ठेवणार आहे. इथे मी 2 कप पाणी टाकणार आहे, कारण मला एकाच माणसासाठी करायचं आहे. माणसानुसार पाणी घ्यायचं आहे, कारण आपल्याला 2 कपाचा एकच कप काढा करायचा आहे, म्हणून इथे माणसानुसार तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी टाका, तुम्हाला जसा करायचा तसा. इथे मी 2 कप पाणी टाकलेले आहे. आता खलबत्त्यातले वाटीमध्ये मसाले कुटून घेतले, टाकून घेतले मी इथे. पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. आता आपण मसाले कुटलेले यामध्ये टाकूया. सर्दी खोकला कफसाठी ही गुणकारी काढा आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता इथे मी गवती चहा पण टाकलेला आहे. गवती चहा टाकला की छान याला उकळी आलेली बघा. चमच्याने सगळे एकदा हलवून घ्यायचे, मसाले मिक्स करून घ्यायचे. 1 मिनिट असंच छान उकळू द्यायचं आणि 1 मिनिट छान उकळून घेतलं की आता आपण कमी गॅस करणार आहोत. आता आपल्याला कमी गॅसवर काढा उकळून घ्यायचा आहे. काढ्याला आपल्याला 3-4 मिनिटं लागते. तर गॅस कमी झाला केला की आता आपण यामध्ये गूळ आणि हळद टाकणार आहोत. तुम्ही नक्की करून बघा हे सर्दीसाठी, कोणाला जर घरात सर्दी झाली असेल तर गुणकारी काढा नक्की करून बघा, बघा नक्की फरक पडेल सर्दीच्या कफसाठी. इथे मी चमच्याने छान उकळून घेतलेला आहे. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं की आपल्याला हे कमी गॅसवरच काढा उकळून घ्यायचा आहे. तर बघा आता आपला 2 कपाचा 1 कप काढा व्हायला लागला आहे. 1 कप काढा झालेला आहे. याला मी 2-4 मिनिटं लागली आपल्याला काढा करण्यासाठी. आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. सर्दी खोकला कफसाठी हे आवश्यक अतिशय छान काढा आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव पण मला कमेंटमध्ये सांगा. video आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.